आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Latur हद्दीमध्ये गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सागर किराणा दुकान, बार्शी रोड, पाण्याच्या टाकीजवळ, लातूर येथे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार यांच्याकडून सदर ठिकाणी छापा टाकला असता महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला किंमत 1,97,190 रुपयांचा गुटखा मिळून आल्याने इसम नामे इरफान हबीब शेख, वय 41, राहणार काझी मोहल्ला, आनंदनगर, लातूर याच्यावर पोलीस ठाणे MIDC Latur येथे कलम 123, 274, 275, 223 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे करत आहेत. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सुधाकर देडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे, सहाय्यक फौजदार भीमराव बेल्लाळे शिंगाडे, पोलीस अंमलदार भगवंत मुळे, बळवंत भोसले, राजाभाऊ अंमलदार मस्के, प्रशांत ओगले, ईश्वर दुरे, महिला पोलीस अंमलदार पल्लवी शिवणकर यांनी केली आहे.